समजा मुस्लिम समाजात गेलो किंवा आपण ख्रिश्चन समाजात गेलो तर या समाजांमध्ये कास्ट नाही आहे असं मानलं जातं की याच्यात अशी पायमल्ली एक जण कोणी बोलेल, प्रत्येक जण बोलेल, मग याला नियमाला काही अर्थ आहेत की नाही इथे?
नाही, तेच चाललंय.
मध्ये कास्टिझम आहे, ओबीसी आहे ना, शेड्यूल कास्ट आहे, ख्रिश्चनांमध्ये शेड्यूल ट्राईब आहे.
सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे तो पाळायचा की नाही? सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही?
नाही नाही, जितेंद्र आव्हाडजी बसा, आव्हाड साहेब बसा.
सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही? जे सर्वोच्च न्यायालयाचा जो काही आदेश आहे, आपल्याकडे जी काही प्रकरणं ती आपण द्या. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं जिथे जिथे उल्लंघन होत असेल त्या त्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आदेश असा दिलेला आहे की कास्टवर जे रिझर्वेशन आहे ते जर घेतलं असेल तर तुम्ही मग त्याच धर्मात असले पाहिजे. कारण तुम्ही ज्यावेळेस धर्मांतरण करता किंवा दुसरा धर्म ज्यावेळेस अडॉप्ट करता त्यावेळी तुम्हाला कास्ट बेस्ड, कारण हे सोशल रिझर्वेशन आहे. आणि आपण ज्यावेळेस एखादं उदाहरणादाखल समजा मुस्लिम समाजात गेलो किंवा आपण ख्रिश्चन समाजात गेलो तर या समाजांमध्ये कास्ट नाही आहे असं मानलं जातं की याच्यात कास्ट नाही आहे, म्हणून कास्ट बेस्ड रिझर्वेशन घेता येत नाही असा तो निर्णय आहे. म्हणूनच मी त्याच्यात सांगतोय की त्यांनी जे काही आपल्याला आदेश, त्यांनी जी काही मागणी केलेली आहे, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं ज्या प्रकरणात उल्लंघन होत असेल त्या प्रकरणात कारवाई होईल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदय, आपण जे म्हणालात मुसलमानांमध्ये कास्टिझम आहे, ओबीसी आहे ना, शेड्यूल कास्ट आहे, ख्रिश्चनांमध्ये शेड्यूल ट्राईब आहे, असं नाही आहे.
चला,
आदिवासी ख्रिश्चन आहेत, आदिवासी SC मुसलमान आहेत, SC Christian आहेत, OBC मुसलमान आहेत. त्यामुळे हे विधान चुकीचं होईल, चुकीचं.
मी हे सांगितलेलं आहे की जो सुप्रीम कोर्टाने आदेश दिला त्या
मुख्यमंत्री बोलतायत, जरा तरी काहीतरी आपण डेकोरम पाळा. हे काय योग्य आहे का? मुख्यमंत्री बोलतायत, जागेवर बसा, जागेवर बसा.
आदेशाच्या अनुसार जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे, जे बरोबर आहे ते बरोबर आहे. मी कुठे काढलाय तुम्ही? असं आहे आव्हाड साहेब, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे तो पाळायचा की नाही?
सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही?
नाही नाही, जितेंद्र आव्हाडजी बसा.
सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही?
आव्हाड साहेब बसा.
जे सुप्रीम कोर्टाने कोणाचं आरक्षण काढायला सांगितलेलं नाही. सुप्रीम कोर्टाने विविक्षित प्रकरणांमध्ये आरक्षणाचा जो गैरफायदा होतोय तो घेऊ नका म्हणून सांगितलेला आहे. तो जर कोणी गैरफायदा घेतला असेल तर कारवाई होईल. सरसकट कारवाईचं कोणी बोललेलं नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं नाही. त्यामुळे कृपया दिशाभूल करू नका.
नाही नाही, एक बसून घ्या.